हं, फक्त मी नुसते अशी साईडतून मारू तो का?
आता बसवशाल ना गणपती? म्हटलं खूपच
लावतात ना.
लोक लागून तू वाहते का मग तो
नाही नाही,
गणपती बसले.
इकडनं पाटणा मला ह्या उल्लेख लावून
स्पीकर कोणी सुतारान लावला. म्हणजे सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आपण चाललो आहोत गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आपण मंडळी आज गणपती आणून चाललो आहोत. आत्ता सकाळची वेळा पाठी हत. कोणाकडे चालला?
अशोक पवार.
काय राहता
अशोक पवार आता
कोणाकडे? काय अशोक आर्यनाचा घर काय? आर्यनाचा घर काय?
इकडे
वाडी. हा एक कलर बॉडी आणलाच गणपती?
हा आणतोय नंतर.
कालच आणला.
Ganpati special body.
जाता गणपती आणू गाव.
Ganpati special body आहे नवीन.
हम्म आलो रोशन नाही खबर
खाली गेली.
हा हा गण गणपती बसवूच असतात ना अजून.
ते बघ स्वतः
रिक्षा घेऊन चालला इले आपले मिलिंद कोंबडी रिक्षावाले आहेत. मग आता गेला होतास की काय पुढे?
मोबाईल राहिलं तर दाढी करीन होते थंयच राहिलो ठेवलं.
हा परत गेलास?
हा आता दिलं हो.
वरती ठेवला नाही यंदा. हल्ली देवळेकर वाडीतच असता आमचो.
नाही नाही तो ना
हा ह्यो आता नवीन घरी. होय होय होय. अरे नेला नाही गणपती?
मी त्यांना सांगितलं.
गणपती नेला नाही पण
अरे ते तिघजण बसले.
लवकर. आर्यनान केला नसते ना व्हिडिओ.
मी सांगितले रे का आम्ही नाही येणार.
खायचो हा. हा मातीचो.
काय आता फोन लाव आता. कोणाक लावणार? जितूक लावू?
बाबल्याच येणार रे.
बाबल्याची. हा अरे काय अतरंगी बाबा नेला
सकाळी मेले ते काऊन सकाळी
सकाळी म्हणजे गेल्या वर्षी पण ह्याच केला नाही. आता सांगितले तू बाबल्याक म्हटले तू चलत जा, तरी त्या रिक्षात बसलो, तिकडनं तो बसलो.
काय प्रभाव.
तर म्हणजे गणपती आणला, सेम टी शर्ट आहे मंडळी. कुणी छापला? पुजारवाडीचा. वाजलेले आहेत नऊ वाजता मंडळी आपलो गणपती इलेलो. यंदा जरा मोठोचा गणपती. चला मंडळी, खाली आपल्या पुजारवाडीच्या इकडे चालला, आपल्या मांडघरा मेन, तर तिकडे जाऊन येतो.
मोठो असता.
आणि गण्यापाण्यांचो पण गणपती आज दीड दिवसांत पोचवणारच लवकर, त्यामुळे खाली जाऊन येऊया, बघून येऊया आता. <clears throat> मंडळी खाडीवाडचो गणपती येता आणि आपला पहिल्या टाईपमध्ये म्हणजे डोक्यावरूनच घेऊन येतात. <clears throat> बोला काहीतरी. मोरया. पारंपरिक गणपती बरोबर. ओके, अशोक पवार.
होय.
हां हां होय, हा बरा बरा वाटलं बघून पण.
चला. ह्याच्या गाड्यातून ते म्हणतात ना
होय होय. हा आपला कसा पाहिला मातीचो ना खाली म्हणजे खाली खाडीवाडीत गणपती घेऊन जाऊचो ह्यो. उतारा पूर्ण तिकडनं चालली आहेत. होय होय, येऊ भजना बिजनाक. म्हटलं जातो खाली आता. पारंपरिक पद्धतीने मंडळी आपलो गणपती आणला नाही, बघितलास तुम्ही. आणि जो तो कसो आपलो टेम्प्यात नांदवा ना बना <laughs> आणि कोण नाही आणि त्याला जो तो आपलं उठवता टेम्पो घेता ठेवता आणि चल घरी. आपलं डोक्यावरून आणला नाही, खाली उतारा त्यांच्या इकडे जाताना पूर्ण असो, तरी पण आपलं त्यांनी डोक्यावरून घेऊन चालले ते. तर आता जाऊया आपल्या मांडघराच्या इकडे खाली आणि बघूया त्यांचं डेकोरेशन आणि गणपतीनी पण. आणि आपले रोजच्या रोज आता गणपतीचे दहा दिवस व्हिडिओ येणारच आहेत वेगवेगळे, तर नक्की चॅनल का सबस्क्राईब करून ठेवा.
आणि लाईक लाईक करा कमेंट करा आणि कमेंट करा आणि कमेंट में लिखे गणपती बाप्पा
आणि काय काय <laughs> आणि टाक टाक मोरया
हम झुके गणेश चालला.
फॉलो. दहा दिवस तरी नाही म्हणायचे <laughs> ना. मला आज उद्घाटन करूच, टी शर्टचं आज उद्घाटन करूच.
तर म्हणजे खालच्या मांडावर येईल आपल्या सार्वजनिक गणपती या आपल्या पुजारवाडीचो. तर तुमका डेकोरेशन दाखवते काय बनवलेला. म्हणजे डेकोरेशनमध्ये दिसत असात वरच्या बाजून कापूस मारलेलो आणि साईडला पण कापूसा आणि पाठच्या बाजूक पाणी वाहता असा दाखवलेला. बघा नक्की डेकोरेशन कसा भारी वाटता.
तिकडनं पाटणा मला ह्या उद्या लावून
खालचं सोप्यातलो गणपती बघून येऊया सार्वजनिक. आता जरा आपण गण्या पाण्याचो गणपती बघून येऊया, त्यांचं दीड दिवसांनी जाऊचो, थोडक्यात बघून येऊया.
एवढ्या जेवणाक लागलं आणि कोणा हाय चुली लवकर यंदा लवकर जायत ना.
बसतो.
मस्त झालं म्हणजे डेकोरेशन पण. आता बसवशाल ना गणपती? म्हटलं फोकस
तो बोलवपा तो बोलवपा पोपटी काय
हा मग ना पोपट गँग काय पोपट गँग आहे.
मी जातो इकडे.
गणपती बघून येते संध्याकाळी येते येऊ मला गणपती बघून जाते ते लवकर. भारी गेला मला डेकोरेशन चाकाच्या वाटता. गणपती आणला येऊ देवळेकर वाटीत ना. मग तू वर नाही सांगलं, खालना आणतास ना. मस्त. आम्ही पण थंयनाच आणता देवळेकर वाडीत, पण मी वरती सांगलो होतं अशोक पवारचं डेकोरेशन बघ म्हटलं भारी वाटता. हां हां वरती पण हा खाली पण हा, असं काय नाही. हां शिवाचा घर पण दाखवूया हाताबरोबर ना. कलर कधी काढून घेतलं? होय कलरच काढला रात्री. हा तो काय सुको वेळ सुको नाही लागणार. भारी झालं. चल मंडळी निघता हो इकडनं. ए गणपती बसवलास ना तू? आता काय चाललं शिवाकडे?
शिवाकडे जातो.
तर जाते म्हणजे आपलं पण गणपती बसूच वा. तो आपलो खाली लवते जरा मतलब गणपती पण बघून येऊया. आता जाते वरती आपल्या इकडे.
घरी दारी सगळीकडं एक प्रकारचं मंगल, पवित्र आणि चैतन्यमय वातावरण.
काय बनवतो मोदक की करून?
हात आता बरा आला हात बरा कशाला करत
आनंदानं.
मोदक की काय बनवतो? करंजीचे मोदक ना.
मोदक आता.
पहिलेच गणपतीचे. तर मंडळी गणपती बसून घेऊया. राज येलो आपलो, तो आणि मी आता गणपती बसून घेत आहो लगेच आपल्या.
बुधवार म्हणजे आमचे
चल बसूया ना.
गणपती बाप्पा मोरया. रातची पहाट येते. छोटासा लावू. दोन टेबल जॉईनिंग घेतलं.
गणपती म्हटलं झालो बसून आपलं, आता पूजा करून घेते लगेच.
गेला तर मोठा होता. आम्ही त्यांचं आम्ही त्यांचं दुसऱ्यांना झोपवलं.
मस्त वाटतं. काय रे खाली
हा ठेवते ताट.
कोलगट कोलगट ते काय
होय होय, ह्याचो होतो गुळाचो.
गुळाचं देते.
आजी आमची काय बनवता, मोदक बनवता.
आजी नाचणे नाचण्याला मोदकाचं ट्रेनिंग देते.
नवीन सुनबाई <laughs> नाचून मोदक शिकवता होय ना जरा, पण बनवू शिकला वाटतं, झाला येतं. म्हणजे मोदक बनवलेले आहेत बघा कसले. पाहिजे ते साच्यात ना काढतात काय काय.
नाही, हाती आहे त्याला डिमांड.
हाती
हाती मोदकाक जास्त डिमांड.
हाती पण दिसतात चांगले.
साच्यातले सर्वच काढते.
तू काय येतं?
साच्यातले नाही, हाती साधारण येतात.
मासाच्या हातात कधी काढलं?
मग साच्यात उलट ते काढतात.
मी तर बघलंय नाही, मी तर बघलंय नाही कधी.
हा? अरे तू कशा बघशील? पोळपाटावर मी आहे पाती आहे जे काय एवढे दहा बारा होतात की मी पाती पोळपाटावर घेत.
साचू पण भेटता.
म्हणजे अशी हातात पाती ही नाही येत बघा, मग मी तेल लावून.
ऋषाली मामी साचार गाडी होती, ऋषाली मामी साचार गाडी होती.
हा तेच मी पोळपाटावर पाती आपण घेता हो. फरक काय, हाती करूचे ते पोळपाटावर पाती येतात आणि मग चून भरले की असे वळूचे. देव असं म्हणत नाही की मग नक्षीदारच हवे, कुठच्या भावनेन बनवलंच तर हवा.
चुनाच्या पहिल्या दिवशी उघडीचेच करतात ना?
ईश्वराक ईश ईश्वराक भाव अधिक असता.
होय, पहिल्या दिवशी उघडीचेच करतात ना?
हा खाणार तो वास गणपती बाप्पा वासाचो आणि आमचं शेणू गुरव गुरव घासाचो.
मग चांगलं. चल लवकर झाला. तुझी नैवेद्य दाखवून पूजा मंडळी झाली आहे आणि आता नैवेद्य दाखवून घेते लगेच गुळाचो, त्यानंतर मग आपण जेवणाचो नैवेद्य दाखवू.
हे घे. गुळाचं नैवेद्य. आता साधा दिला आता भात
म्हणजे झाली आपली पूजानी करून गणपती बाप्पाची आणि आता नैवेद्यवाडी थोड्या वेळात करू. साडेबारा वाजलेले आहेत, तर नैवेद्यवाडी थोड्या वेळातच होत. मोदक करता वहिनी आजी या, तर ते झाल्यानंतर मग नैवेद्य दाखवू आणि त्यानंतर मग जेवणी बसू. तर आपले व्हिडिओ गणपतीचे येतीलच, पण थोडे पाठीपुढे होतील, जरा भजनांनी असतील, त्यामुळे जागरांनी असणारच हा. त्यामुळे व्हिडिओ बनवून थोडं वेळ भेटणार नाही हा, त्यामुळे थोडं समजून घ्यावा, व्हिडिओ पाठीपुढे होत राहतील जरा. तर नैवेद्यवाडी होईतच आता. पण म्हणजे आजची व्हिडिओ आता इकडेच थांबवूया. संध्याकाळी मग आरती होती, लाईव्ह व्ह्यू आपण करणारच आहोत आरती विरतीचे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गणेश चतुर्थीचा आनंद लुटा. व्हिडिओ थांबूया इकडेच म्हणजे आता लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणजे आता धन्यवाद.